विठ्ठल कोळेकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथील हालसिद्धनाथ उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर सर यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा केला. वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. सकाळी दहा वाजता श्री हालसिद्धनाथ सभागृह येथे माजी आमदार विवेक पाटील, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे व मान्यवरांच्या हस्ते सभागृहाचे उद्घाटन झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल कोळेकर सर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. वाढदिवसानिमित्त विविध शाळेत यश संपादन केलेले विद्यार्थी, विविध क्षेत्रात यश संपादन केलेले शेतकरी व इतर यांचा सत्कार केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, बाळासाहेब कागले, बाळासाहेब हदिकर, आर के धनगर, डॉक्टर अण्णासाहेब चौगुले, जिनेंद्र पाटील, कुमार वटकर, साधना पाटील, ग्रामपंचायत सदस्य विद्या वटकर, रत्नदीप चौगुले, राजाराम चौगुले, उद्धव काजवे, देऊ कोळी, रामचंद्र बिद्रोळे, नितीन धनवडे, कस्तुरी कोळेकर, राजवर्धन कोळेकर, सचिन पाटील, विठ्ठल मुरारी कोळेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी, पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.